नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. काल आमचं अक्कलकोट आणि गाणगापूर झालं. रात्री आम्ही परत अक्कलकोटला येऊन मुक्काम केला होता. आज आम्ही तुळजापूर आणि पंढरपूरला चाललोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग.
मागच्या व्लॉगमध्ये मी म्हटलं तुम्हाला तसं की आम्ही रिटर्न संध्याकाळी अक्कलकोटलाच मुक्कामी आलो होतो, कारण तिथली रूम तर आम्ही सोडली होती, कारण शेवटी थोडं शेड्यूल चेंज होतं, त्याच्यामुळे मग टायमिंग इकडं तिकडं होऊ शकतं. म्हटलं काय कसं काय येणं होईल नाही होईल त्या हिशोबानं आमचं प्लॅनिंग होतं. तर आमचं येणं झालं होतं संध्याकाळी. मग आम्ही अक्कलकोटमध्येच रूम आम्हाला छान मिळाली, तर आम्ही अक्कलकोटमध्येच मुक्काम केला आणि तिथेच मग आम्ही राहत होतो. तिथेच त्या मावशी होत्या, त्यांनीच आम्हाला नाश्ता आणि चहा वगैरे आम्ही तिथेच करून मगच निघालो. आणि थोडं लहान मुलं सोबत होती, त्याच्यामुळे थोडंसं आमचं सगळं निवांतच होतं. म्हटलं नेहमी असं घाई गडबड किंवा टाइम टू टाइम सगळ्या गोष्टी होतील असं काही आमचं शेड्यूल अजिबात नव्हतं, कारण लहान पोरांचं सगळं करून निघायचं आवरायचं, त्याच्यामुळं थोडा आम्हाला उशीर पण झाला होता. निवांतच निघालो होतो. तर बाहेर सगळं पॅकिंग वगैरे गाडीत साहित्य वगैरे ठेवेपर्यंत इथे बघा गाई वगैरे आल्या होत्या तिथल्या बाजूचा, कारण पूर्ण एरिया असा मोकळा होता, छान होता. तर मग दुसरं तर खायला द्यायला आमच्याकडं काहीच नव्हतं. मग नारळ होते फोडलेले खोबरं, मग भाऊजींनी त्यांना मस्त असं खोबरं काढून दिलं आणि त्या गाईनं पण खाऊन घेतलं. आणि ऋषी पण बघा कसा करतोय, तस्मैला मी घेतलेला इकडे बाजूला. तर मग बॅगा वगैरे ठेवल्या आणि तिथे मग छान असा आम्ही फोटो वगैरे पण काढले, कारण छान फ्रेश झालेलं होतं सगळे. आणि मग फोटो वगैरे पण आम्ही काढले तिथं. आणि तस्मय बघा, आणि असं झालं होतं का अक्कलकोटमध्ये पण आमच्या दोघांचं मॅचिंग झालं होतं आणि इथे पण मॅचिंग झालं होतं. असं ठरवून अजिबात नाही, अचानकच झालं ते दोघांचं आमच्या मॅचिंग असं झालं कपड्यांमध्ये. छान हवा वगैरे सुटली होती. आणि नंतर आम्ही तिथून निघालो आणि इथे बघा आम्ही पोहोचलो तुळजापूरमध्ये. तर हा छान असा सर्कल होता. मग तिथून मग मी थोडंसं शूट केलं. काय काय ठिकाणी कसं होतं, प्रत्येक वेळी आपण असं पूर्ण वेळ मोबाईल हातात धरून तर बसू शकत नाही. आणि तिथं गेल्यानंतर मग यांनी सांगितलं आता तुळजापूरमध्ये पोहोचलोय, थोडंसं घे काहीतरी, आणि शूट करत नाही तर ते आपल्याला काहीच दाखवता येत नाही असं होतं. आणि छान असं मार्केट म्हणजे ही दुकानच होती बाजूला वगैरे भरपूर. आम्ही तुळजापूरमध्ये आता पोहोचलो होतो आणि गाडी वगैरे व्यवस्थित लावून लांबच अशी, कारण इकडं अजिबात एंट्री नव्हतीच, दुकानं होती दोन्ही बाजूनं छान छान अशी फुलांची वगैरे. मग आम्ही म्हटलं मंदिराच्या इथे गेल्यानंतरच आपण ओटी वगैरे ते सगळं घेऊया, लांबून एवढ्या नको. मग आम्ही असं चालत चालत निघालो होतो आणि चक्क भरपूर असं ऊन पण पडलं होतं.
कारण अगोदर इकडच्या भागात, आपल्या भागात भरपूर पाऊस होता, पण तिकडे त्या भागात अजिबात आम्हाला पाऊस लागला नाही. थोडासा आला असेल तर आणि त्या दिवशी तर भरपूर असं ऊन पडलेलं, त्याच्यामुळं नशीब असं वाटलं का पाऊस असला असता तर सगळ्या गोष्टी फिसकटून जातात, काही होत नाही जे आपण ठरवतो ते. पण आम्ही जे ठरवलं होतं ते खरंच काही झालं नाही. काय ते तुम्हाला पुढे नक्की कळेल. इतकी अडचण आली आम्हाला, एवढे प्रॉब्लेम आले का अक्षरशः नको नको झालं होतं. काय ते मी तुम्हाला पुढे कंटिन्यू सांगतेच. तर छान अशी भरपूर दुकानं बघत बघत छान मस्त वाटत होतं. भरपूर दुकानं, ओट्या, साडी वगैरे असं भरपूर. आम्ही चालत चालत मंदिरापर्यंत पोहोचलो. आणि इथे बघा तुळजाभवानी आईचं मंदिर इथे समोर दिसतंय ते आहे. आणि भरपूर अशी गर्दी असते बघा तुळजापूरला इथे. आणि त्या दिवशी पण भरपूर गर्दी होती. खरं तर आम्हाला वाटलं पण नव्हतं पुढे असं काही होईल करून, पण झालं ते. तर दर्शनाला आम्ही अगोदर जिथं गाणगापूरला गेलो होतो किंवा अक्कलकोटला गेलो होतो तिथे आम्ही पूर्ण लाईनमध्ये थांबूनच म्हटलं एक तासामध्ये दर्शन वगैरे होईल असं थांबूनच, कारण VIP कोठा किंवा थोडे पैसे देऊन पण दर्शन तिथे पण होत होतं. पण आम्ही तसं काही केलं नाही, कारण आमच्याकडे भरपूर वेळ होता, आम्ही निवांत चालवतो, त्याच्यामुळे लाईनमध्ये उभं राहूनच आम्ही दर्शन केलं होतं. आणि इथे पण भरपूर गर्दी होती, पण इथली आम्हाला काहीच आयडिया नव्हती, कारण खूप दिवसानंतर आम्ही इथे आलो होतो, त्याच्यामुळे काही गोष्टी आम्हाला काही समजल्याच नाही. आणि नंतर असं आम्ही भरपूर ऊन होतं, आतमध्ये मंदिरात आलो आणि जिथून एंट्री होती तिथून आम्ही गेलो. आणि तुळजापूरला सगळ्यांनाच माहीत असेल का 5 मजली आहे, त्यांचं गर्दी खूप असते, त्याच्यामुळं त्यांचं असं ठरलेलं असतं दर्शनासाठी रांगा सोडायच्या वगैरे. मग 5व्या मजल्या म्हणजे वरती नेतात आणि वरून मग हळूहळू एक एक मजला असं सोडत सोडत मग दर्शनाची लाईन असते, असं आहे तिथे. पण त्याच दिवशी एवढी गर्दी होती की नेहमीच गर्दी असते खरं तर तिथे, पण दर्शनाला एवढा प्रॉब्लेम आला आम्हाला का असंच आम्ही अडकलो होतो की नाही आम्हाला रिटर्न होता येत होतं आणि नाही आम्हाला पुढे दर्शनासाठी जाता येत होतं, एवढे प्रॉब्लेम झाले होते. आणि आम्ही मंदिराच्या इथे पूर्ण चालत चालत आतमध्ये आलो आणि इथून आम्ही लाईनला लागलो. एवढा प्रॉब्लेम झाला की इथून आम्ही आतमध्ये जाताना आमच्या डोक्यात असा अजिबात विचार काही आला नाही का पुढे असा काही प्रॉब्लेम होईल. आणि भरपूर गर्दी होती बघा. आणि हे जे लाईनचे म्हणजे एकाच हॉलमधून किती एरझाऱ्या घालाव्या लागतात का तिथून मग नंतर आपल्याला दुसऱ्या माळ्यावरती नेतात, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या असं आहे ते. आणि भरपूर गर्दी असते, त्याच्यामुळं हे त्यांचं मॅनेजमेंट असेल. पण एक मला असं वाटतं का खूप लहान मुलं असताना त्यांना भूक कंट्रोल होत नाही किंवा त्यांना फिडिंग ज्यांना करावं लागतं बाळांना, अशा लोकांना तरी त्यांनी काही गोष्टींची सोय तिथे करायला हवी. आणि आमच्या बाबतीत तेच झालं, मुलांना एवढा वेळ अजिबात राहू शकले नाही आणि एवढ्या गर्दीमध्ये आम्ही अक्षरशः मधल्यामध्ये कोंडल्यासारखं झालो होतो. नाही आम्हाला बाहेर पण जाता येत होतं आणि लोक पण असे असतात की त्यांना म्हणजे अजिबात विचार करत नाहीत का लहान मुलं आहेत वगैरे. शेवटी मग जर बाहेर पडायचा रस्ता असता तर आम्ही खरंच दर्शन न घेता आम्ही बाहेर पडलो असतो, पण आम्हाला तेही शक्य नव्हतं. मग एक हॉल हे करताना अक्षरशः आम्ही भांडण केलं तिथे लोकांशी का लहान मुलं आहेत म्हणून तरी आम्हाला जाऊ द्या करून. आणि त्याच्यानंतर मग काही लोकांनी समजून घेतलं, पण फक्त आम्हालाच सोडलं, म्हणजे मिस्टरांना वगैरे त्यांना सोडतच नव्हते, कारण म्हटले आम्ही लाईनमध्ये आहे. तर मग अक्षरशः आम्ही भांडलो त्यांच्याशी आणि त्याच्यानंतर मग त्यांनी सोडलं, तेव्हा आमचं दर्शन झालं. आणि तुम्हाला सांगते, दर्शन सुद्धा एक सेकंद सुद्धा तिथे उभे राहू नाही देत किंवा देवी आईची त्या मूर्तीला बघून नाही देत किंवा थांबून नाही देत. असं कळतही नाही की आपण काय बघितलं आणि कसं दर्शन, तर अजिबात जवळून नसतं तिथे. किंवा आता हल्ली सगळीकडेच असं होतं. आणि मग एका क्षणाला असं वाटतं का आपण 4-4 तास लाईन मध्ये उभं राहायचं आणि फक्त एक क्षण एक नजर टाकायची आणि लगेच बाजूला व्हायचं. तर त्याच्यापेक्षा मुखदर्शन केलेलं किंवा त्या आपण मंदिराच्या गाभाऱ्यात किंवा मंदिराच्या एरियामध्ये जरी गेलो, तिथं जरी आपले पाय लागले तरी सुद्धा भरपूर आहे असं वाटलं आम्हाला. म्हणजे अजिबात आम्हाला तुळजापूरचा अनुभव चांगला आलेला नव्हता आणि पोरांचे एवढे हाल झाले. आणि त्याच्यानंतर मग आम्ही मधून घुसून भांडण करून मग आम्हाला सोडलं. आणि त्याच्यानंतर तिथे वॉचमॅनशी पण भांडण झालं का तुम्हाला सोडलं तर सगळीच लोक मागून यायला लागली, म्हणजे लोक पण असे असतात. आणि त्याच्यानंतर मग दर्शन आमचं झालं, तेही तसं मी सांगितलं त्या पद्धतीने एक क्षण. त्याच्यानंतर आम्ही मग नाश्ता वगैरे केला तिथेच, मिसळ वगैरे खाल्ली. आणि त्याच्यानंतर आम्ही इतका उशीर आम्हाला झाला होता की आम्हाला पंढरपूर कॅन्सल करावं लागलं. अक्षरशः आमचा अख्खा दिवस तुळजापूरला गेला आणि तुळजापूरपासून आम्हाला कोल्हापूरला रिटर्न मुक्कामाला यायचं होतं. आणि आमचा जवळजवळ 5 तास आमचा कोल्हापूरचा प्रवास होता कंटिन्यू. आणि जर पंढरपूरला गेलो असतो तर पंढरपूरला आणखीन 35-40 किलोमीटर आतमध्ये जायचं होतं, ते अंतर होतं. आणि आम्हाला असंच डायरेक्ट तुळजापूरवरून कोल्हापूरला पोहोचायला आम्हाला रात्रीच्या 11 वाजले होते. आणि त्याच्यामुळे मग पंढरपूर आम्हाला कॅन्सल करावं लागलं, कारण खूप रात्री लहान मुलं आहेत, खूप रात्रीचा प्रवास पण नाही करावा आणि एवढं ट्रॅव्हलिंग पण नको म्हटलं. आणि त्या दिवशी एकादस पण होती, त्याच्यामुळे मग आम्ही पंढरपूर अक्षरशः कॅन्सल केलं. खूप वाईट वाटलं आम्हाला, पण पर्याय नव्हता. वेळेनुसार काही गोष्टी आपल्याला चेंज कराव्या लागतात. आणि मग कोल्हापूरपासून 25 किलोमीटरवरती माझी मैत्रीण आहे, तिच्या घरी आम्ही मुक्कामाला जाणार होतो. आणि तेही थोडंसं माहीत नव्हतं किंवा गावाचा आम्ही मॅप तर लावलाच होता, तिच्याशी कॉन्टॅक्ट चालू होता. आणि असं करता करता आम्ही रात्रीच्या 11 वाजता तिच्या घरी पोहोचलो आणि तोपर्यंत ती अक्षरशः वाट बघत होती. ती भेटली तेव्हाचा खरं तर व्हिडिओ तो शूट करता पण आला नाही किंवा झालाच नाही म्हणा. आणि म्हणजे 15 वर्षानंतर आम्ही दोघी जणी भेटलो होतो आणि आम्ही तिच्या घरी गेलो होतो, कारण आम्हाला कोल्हापूर दर्शन घ्यायचं होतं. तर मग ती तिथेच राहते, तर मग तिच्याच घरी आम्ही मुक्काम केला. तिनं छान असं स्वयंपाक बनवलेला, आम्ही जेवण केलं आणि त्याच दिवशी तिथं मुक्काम केला. आणि दुसऱ्या दिवशीचं दर्शन काय आहे त्याच्यासाठी तुम्हाला नेक्स्ट व्लॉग बघावा लागेल. आणि अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.